तर पब्लिक आता आपण आलतो वावरात, आणि वावरात आल्या आल्या सोलर चालू करायचं होतं आपल्याला, पण आता इकडे आल्यावर असा पाऊस सुरू झालेला आहे पुढं डायरेक्ट असं वा ढग जर काही विशेष नाही, पाऊस जोरात ते आता फटकारा आपल्याकडे येणार तो लवकरात लवकर. हे पहा तुम्ही आपल्या हातावर थेंब पडू राहिले. आता पाऊस आपल्या आद्रकीत सुद्धा पाणी थांबलेलं आहे. आता अर्धा तासा पहिले पाऊस आलता, आता तरी वापिस पाऊस आलेला आहे. म्हणजे आता धरण भरून वाहू राहिलं तरी पाऊस येऊ राहिला, सांडवा कुदून जाईल आपल्या धरणाचा. पावसावर पाऊस विशेष नाही. आता जर घरी गेलो आणि सांडवा पाहिला तर आपल्या ते धरणाच्या वरतूनच पाऊस उरायला तो. आपलं धरण इकडं असं खालच्या पट्ट्याला आहे आणि वरतीच पाऊस उरायला, म्हणजे अजून सांडवा डबल पाण्या भरून वाहणार आहे आणि एवढा पाऊस चालू आहे. तर आपण आलतो आपल्या नवीन वावरात. तर कसं आहे मंडळी आपलं, तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर सबस्क्राईब करा. तर पब्लिक आता पाऊस झाला, आपण जाऊ आता विहिरीकडं. तर आपल्या मक्कातून एवढं पाणी वाहू राहिलं भरमसाठ प्रमाणात. पाऊस झाल्यावर सुद्धा त्या पाण्यातून आपल्याला विहिरीकडं जाणं आहे. आपलं सोलर पाणी, पाऊस झाल्यावरचं पाणी हे बा आता हे वर्ष मक्कातून येतं इकडं, हे वर्ष इकडच्या हात नाही करायचा. हे बा. आता आपण सोलर चालू करेल होतं, पण पावसामुळे त्याला काही झालं नसेल, ते आपण बंद करून देऊ. बंद केलं. आता विहिरीकडं जाऊ, विहिरीत किती पाणी आलं. पावसामुळे पाणी वाढणार आहे विहिरीत, एवढं आपल्याला माहिती आहे. हे बा इकडं सुद्धा पाणी जमलेलं आहे. अरे बाबो, विहीर तर काही भरलेलं नाही अजून, चार पाच कांगण्या एवढे पाणी. पाण्याचा विषय नाही. चिमण्याच खोपे ते पा झाडाला पावण्या पावसाचे ते खोप्यात जाऊन बसत्या. आपल्या झाडाला किती खोपे केले त्यांना. मागच्या वेळेस आपण स्पेशल ब्लॉक टाकलेला आहे. आता तर त्यांचे खोपे वाढलेले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, इकडं नऊ. ते बघा त्या. तर कसं आहे मग गावाकडचं सुख पाण्यातलं. जाऊ दे आता.
आभाळ आहे आणखीन एक पेटीत नाही.
झुंड मध्ये येतं. शेर अकेला आता है.
देवा देवा. काय काय रे, शेरा केला आता है.
शेर अकेला आता.
कुत्ते झुंड में आते. पाण्याचा प्रवाह खूप जोरात चालू आहे, काही विशेष नाही. आणि आपल्या मक्कातून सुद्धा एवढं पाबळू राहिलं पाणी, काय दोन तीन पाईप लावून द्यायला असं वाटू राहिलं डायरेक्ट पाण्याची मक्कात. खालून तिकडून नारळात झाड आहे, पण दिगच काम चालू आहे त्या पाण्याचं नुसतं.